Preview, preview, preview.
हमारी ताकद, हमारी ताकद, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा, शासकीय कर्मचाऱ्यांच्या.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संयुक्त संघटना संघर्ष समितीतर्फे आझाद मैदानावर धरणे आंदोलन. आंदोलनात हजारो अंगणवाडी कर्मचारी सहभागी. मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन सुरूच राहील. तीस सप्टेंबरपर्यंत मानधनवाढ, ग्रॅज्युएटी आणि मासिक पेन्शनचा शासकीय निर्णय न झाल्यास अंगणवाडी कर्मचारी आक्रमक पवित्रा घेणार. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संयुक्त संघटना संघर्ष समितीच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे विविध प्रमुख मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये अंगणवाडी कर्मचारी यांना भरघोस मानधन वाढ देण्यात यावी, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशप्रमाणे ग्रॅज्युएटी रक्कम ताबडतोब देण्यात यावी, अंगणवाडी कर्मचारी यांना भर पगारी आजारपणाची रजा देण्यात यावी, पर्यवेक्षकांची भरती ताबडतोब सुरू करावा, इतर एकूण सोळा मागण्यांसाठी धरणे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन मागण्या पूर्ण होईपर्यंत सुरू राहणार आहेत. या आंदोलनात मार्गदर्शन करताना महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष मायाताई परमेश्वर, कार्याध्यक्ष युवराज बैसाणे, रामकृष्ण पाटील, दत्ता जगताप, अमरावती जिल्हा अध्यक्ष संजय महापले, संघटक सचिव सुधीर परमेश्वर, राजू पाटील, अमोल बैसाणे, वकील पाटील, प्रशांत बारी उपस्थित होते. या आंदोलनात नंदुरबार जिल्ह्याचे विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांनी मागण्यांचे निवेदन स्वीकारले. तसेच मुंबई येथील आझाद मैदानावर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संयुक्त संघटना संघर्ष समिती यांनी विविध मागण्यांसाठी पुकारलेल्या बेमुदत धरणे आंदोलन सहभाग नोंदविला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पाठीशी कायम सोबत असून हाक द्याल तिथे मी तु-, स्वतः तुमचा मोठा भाऊ या नात्याने उभा राहणार असल्याची ग्वाही आमदार आमशा पाडवी यांनी दिली. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक काना नाईक, सिनेट सदस्य दिनेश खरात सर उपस्थित होते.
माननीय आमदार आमच्या दादा पाडवी, बोलू नका. अंगणवाडी कर्मचारी यांनी बावन्न दिवसाचा राज्यव्यापी संप केला. संप काळात माननीय आमदार आमच्या दादा पाडवी यांनी विधानसभेत आवाज उठवला, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वाढ मिळाली पाहिजे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली पाहिजे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे. आणि यासाठी वेळोवेळी भगिनींना तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्रातला जेव्हाही अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं राज्यव्यापी आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये भागीदारी करतात. आणि विशेष बाब, आमचा नंदुरबार जिल्हा गुजरात मध्य प्रदेशला लागून आहे. ज्या ज्या वेळी भगिनींनो आमच्या नंदुरबार जिल्हा परिषदवर थाडीनाथ मोर्चा असो, धरणे आंदोलन असो, उपोषण असो, कोणत्याही आमच्या ताईने दादांना जर फोन केला की दादा आमचं आंदोलन चाललंय तर तुम्ही आंदोलना पाठिंबा देण्यासाठी यावे. अनेकदा भगिनींनो अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, ते राज्यातले प्रश्न असो की जिल्ह्याचे देशातले प्रश्न असो, ते सोडवण्यासाठी वेळोवेळी आपल्याला आमच्या दादा यांनी मदत केली पाहिजे. यापूर्वी मदत केली आहे, यापुढेही करत राहणार.
आज अंगणवाडी सेविका आणि आपले सर्व संघटनेचे जे बी पदाधिकारी आहे, तुमच्या समोर आहे, मी काही नवीन आहे असं काही विषय नाही, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये असेल किंवा राज्यामध्ये असेल, जेव्हा जेव्हा बेलसाणे साहेबांनी किंवा राजू पाटील यांनी आवाज दिला की दादा तुम्हाला यावं लागेल, आणि तेव्हा तेव्हा मी प्रत्येक वेळा आलो आहे. माझं काही नवीन नाही, मी आठ दहा आपला मोर्चा होत होती तेव्हा सुद्धा ताईशी ताई म्हणे साहेब आम्ही तारीख घेतो आहे, मी मी हजर राहणार. आणि म्हणून तेवीस तारीख आदिवासी आमदार खासदार आदी त्याला लागून जे तेरा राज्यामधले जे पेसा भरती आहे आणि ते तो कायदा असताना, आदिवासींचा कायदा असताना त्या कायद्यामध्ये कोणीतरी दुसऱ्याने सांगितलं की याच्यामध्ये आम्हाला सुद्धा नोकऱ्या पाहिजे, आणि कोर्टात गेले आणि कोर्टाने तुरुंत स्थगिती दिली आहे, त्याच्यात काही स्टे दिलं नाही. त्याने आमच्या तेरा राज्यामधले जे आदिवासी छात्राप वर्गाचे आहे ते सर्व भरत्या बाकी आहे. आणि हे एक धनगरांचा विषय होता का आदिवासीमध्ये धनगरांना घ्यायचं, त्यांच्या पेसल आहे साडेतीन टक्के त्यांना दिलेले आहे आणि त्यांच्या आमच्यामध्ये नाही घ्यायला पाहिजे, त्यांच्या वेगळं आरक्षण आहे, वेगळं आहे. तर ते त्याच्यासाठी आमची एक मीटिंग होती. तेवीसला मी इथे आलो, मीटिंग.